हम्म, जाऊ दे.
सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. तर सुरुवातीला हळदी कुंकू लावून घेतलं. मी आता संध्याकाळच्या पूजेला बसलेली आहे. तर शुक्रवारी मी काय काय सेवा करते ते मला तुमच्यासोबत शेअर करायचं आहे आणि त्यानंतर माझी संध्याकाळचं रुटीन ते तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे आजच्या व्हिडिओमध्ये. तर मी दोघं दिवे लावते आहे, तिळाच्या तेलाचा दिवा आणि तुपाचा दिवा. तर जी सकाळी लावलेली वात आहे ती मी काढून घेते. त्यानंतर दिवा छान पुसून घेते, जेणेकरून ते डाग पडायला नको. ते खूप डाग पडायचे, मी आधी पुसायची नाही तर, मग त्याच्यामुळे मी आता पुसायला लागली डेली. आणि माझं पुसायचं कापड वेगळं आहे आणि देवाचं स्नान केल्यावरती, अंघोळ केल्यावरती ते पुसायचं कापड वेगळं आहे. तर मी तिळाच्या तेलाचा दिवा लावून घेत आहे आधी. ओम श्री गणेशाय नमः. Shri Swami samartha, Shri Swami samartha, Shri Swami samartha, Shri Swami samartha. शुभम करोति कल्याणम आरोग्यम धनसंपदा शत्रुबुद्धी विनाशाय दीपक ज्योती नमोस्तुते. दिवा दिवा दीपकार करणी कुंडल मोती हार, दिव्याला पाहून नमस्कार, दिवा लावते देवापाशी, प्रकाश पडला तुळशीपाशी, माझा नमस्कार स्वामी महाराजांपाशी, माझा नमस्कार तुळशी आईपाशी, माझा नमस्कार सर्व देवतांपाशी. तिळाचं तेल आणि कापसाची वा दिवा जळो अहोरात्र. Shri Swami samartha महाराज की जय. श्री गुरुदेव दत्त श्री त्र्यंबकेश्वर महाराज की जय. गंगा गोदावरी माता की जय. सद्गुरु परम पूज्य मोरे दादा की जय. परम पूज्य गुरु माऊली की जय. भारत माता की जय. Shri Swami samartha महाराज की जय. Shri Swami samartha.
धूपसुद्धा लावून घेत आहे, जेणेकरून मला महालक्ष्मी अष्टक वाचायची आहे. तर मोस्टली मी डेली धूप नाही लावत, पण जेव्हा मी श्रीसूक्त आणि महालक्ष्मी अष्टक वाचते त्यावेळेला मी धूप नक्की आवर्जून लावते. आणि आज शुक्रवार आहे, त्यामुळे अजून एक सेवा आहे जी करायची आहे. तर कापूर आणि त्यामध्ये दोन लवंग, ते चांदीच्या दिव्यामध्ये महालक्ष्मीची आरती मला करायची आहे. तर ती मी दर शुक्रवारी करते. तर त्याचीसुद्धा तयारी मी आता करून घेते. आणि मग तर ही तयारीसुद्धा करून घेतली. याच्यामध्ये एक कापराची वडी, दोन लवंगा आणि चांदीचा पत्रा. तर मागच्या वेळेस केली तर ते काळं होतं म्हणून ते काळं झालेलं आहे. तर चांदीचा छोटासा दिवा आहे, त्यामध्ये मी ही महालक्ष्मी महालक्ष्मीची आरती करण्यासाठी ही नंतर करणार आहे. आधी मी वाचन करून घेते. तुम्हाला देवघर दाखवते, किती सुंदर वाटतंय. आणि आज देवी आईला छान गजरा बनवलेला, थोडा लाईट येतोय बघा. तर बघा खूप छान असा गजरा बनवलेला. असा या या व्ह्यूने घेते जेणेकरून ते फोटोवरती ना दिवा चमकतोय, वरती दिवा आहे. तर फुलं वगैरे असले आणि सगळं पूजन किती सुंदर वाटतं बघा, किती प्रसन्न.
माझं जे वाचन आहे शुक्रवारी जे मी करते आणि डेली डेली तर माझं असतंच वाचन. हे जपमाळ जप करण्यासाठी महाराजांचा एक माळ जप. त्यानंतर मी सुरुवातीला वाचते ओम श्री गणेशाय नमः, Shri Swami samartha. ओम देवराजसेवे मानपावनाग्रे पंकजं व्यालयत्न सूत्रबिंदुशेखरं कृपाकरं नारदादि योगी वृंदवंदितं दिगंबरं काशिकापुरादिनाथ कालभैरवं भजे भानुकोटि भास्करं भवाब्धितारकं परं नीलकंठ विस्मितार्थदायकं त्रिलोचनं कालकालमम्बुज समक्षशूलमक्षरं काशिकापुरादिनाथ कालभैरवं भजे शूलटङ्कपाशदण्डपाणिमादिकारणं श्यामकायमादिदेवमक्षरं निरामयं भीमविक्रमं प्रभुविचिताण्डवं प्रियं काशिकापुरादिनाथ कालभैरवं भजे भुक्तिमुक्तिदायकं प्रशस्तचाभिग्रहं भक्तवत्सलं सिद्धसमस्तलोकविग्रहं विनिपर्णमोनेन हेमकिङ्किमणालसतकण्ठीं काशिकापुरादिनाथ कालभैरवं भजे धर्मसेतुपालकम् अधर्ममार्गनाशनं कर्मपाशमोचकं सुशर्मदायकं विभुं स्वर्णवर्णशेषपाशशोभिताङ्गमण्डलं काशिकापुरादिनाथ कालभैरवं भजे रत्नपादुकाप्रभाविरामपद्मयुनकं नित्यमद्वितीयमिष्टदैवतं निरञ्जनं मृत्युदर्पनाशनं कालद्रष्टमोक्षणं काशिकापुरादिनाथ कालभैरवं भजे अट्टहासविनं पद्मजाण्डकोकशन्ते दृष्टिपातनष्टपापजानमुग्रशासनम् अष्टसिद्धिदायकं कपालमालिकन्धरं काशिकापुरादिनाथ कालभैरवं भजे भूतसंगनायकं विशालकीर्तिदायकं काशिकावासलोकपुण्यपापशोधकं विभुं नीतिमार्ग गोविंद पुरातन जगत्पती काशिकापुरादिनाथ कालभैरवं भजे कालभैरवाष्टकं पठन्ति मनोहरं ज्ञानमुक्तिसाधनं विचित्रपुण्यवर्धनं शोकमोदन्यलोकोपतापनाशनं ते पर्यंत कालभैरवांगी सर्वनाथं काशिकापुरादिनाथ कालभैरवं भजे श्रीशंकराचार्य विचित्रं कालभैरवाष्टकं स्तोत्र संपूर्णं. Shri Swami samartha.
नंतर श्री मिलिंद माधवकृत मार्तंड भैरवाष्टक. नमो चंड मार्तंड ताघटक काली उभा जेजुरा असे सौख्यकाली करी शूल शोभे तुझी थोर सता नमो भैरवा शंकरा विश्वनाथा. अगामाळसेच्या वरा देवराय असावी शिरीती कृपा छत्र छाया तुझ्या विना आता नसे कोण त्राता नमो भैरवा शंकरा विश्वनाथा. ओम नमो मार्तंड ओम नमो मार्तंड भैरवाय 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 ओम नमो मार्तंड भैरवाय. श्री महालक्ष्मी अष्टक. तर आज शुक्रवार आहे तर मी जास्त वेळेस वाचते, तर मी ते वाचन करते आणि त्यानंतर मला विष्णू सहस्रनामावली वाचायची असते, मी डेली वाचते आणि विष्णूची सोळा नावं, नंतर जपमाळ, त्यानंतर मग पुढचं रुटीन तुम्हाला दाखवते.
जेव्हाही लक्ष्मीची उपासना करते त्यावेळेला मी ह्या कवळ्या हातात घेऊन उपासना करते मोस्टली. तर ह्या सात कवळ्या आहेत, यावरती मी एक नक्की व्हिडिओ बनवणार आहे. तर ह्या मी अशी पोटकी करून देवघरात ठेवलेलं आहे. तर आता मी मागे पौर्णिमेला हे ओपन करून ते स्वच्छ करून परत त्या कवळ्यांना हळदीचं लेपन करून परत बांधल्या होत्या. तर यावरती स्पेशल व्हिडिओ नक्कीच येईल. तर मी जेव्हा महालक्ष्मी अष्टक म्हणजे आज शुक्रवार आहे तर करते, तर मी हातात घेऊन ही पूजा सेवा करत असते. आता जे घरामध्ये मला पूर्ण घरामध्ये गौरी आणि कापूर वगैरे जाळायचं आहे ते आता मी करून घेते. तर हे बघा, मी यामध्ये गौरी टाकली. आता यामध्ये मी कापूरच्या वड्या टाकते, आपल्या भीमसेनी कापूर. त्यानंतर मी याच्यामध्ये पावडर आणलेली आहे, धूप पावडर बघा या पद्धतीने ती मी यामध्ये टाकते. त्यानंतर थोडं तूप, तूप टाकण्याच्या आधी मी त्याला पेटवून घेते छानपैकी. हे मी डेली लावते. आणि थोडं तूप अशा मी बरण्या बनवूनच घेतलेल्या आहेत. आता हे पूर्ण घरामध्ये आपल्याला छान असा स्मेल येत राहतो. तर आता मी बनवते आहे शेवग्याच्या शेंगांची भाजी आणि चपात्या आणि भाकरी. तर शेवग्याच्या शेंगा झटपट सोलायच्या कशा ही ट्रिक मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. चला, शेवग्याची शेंगी ना तर हिला अशी कट करायची थोडी, अगदी थोडी, आणि असं करायचं म्हणजे जेणेकरून ना साल खूप पटापट निघतात. हे बघा, तर अर्धी शेंग ऑलरेडी सोलली जाते आणि थोडी शेंग सोलायची बाकी असते आपली. तर या पद्धतीने आपल्याला त्या सोलून घ्यायच्या आहेत. आपल्याला जर झटपट भाजी बनवायची असेल ना तर यांना कुकरमध्ये जर लावलं म्हणजे कुकरमध्ये एका सिटीमध्ये खूप छान होतात. आणि जेव्हा आपण कुकर मध्ये लावतो ना तेव्हा तेव्हाच त्यामध्ये मीठ घालायचं, जेणेकरून ते लवकर शिजतात आणि आपली भाजी लवकर होते. आणि जोपर्यंत कुकरला सिटी होते तोपर्यंत आपला इकडे मसाला बनतो. तर बघा किती सो किती छान इझिली लवकर सोलली जाते. आणि बघा याची ना नुसते असे दोन जरी काढले ना, दोन वरची शिरा काढल्या की आपली शेवग्याची शेंग ही बघा झाली, सोलली गेली. तर ही एक झटपट पद्धत आहे ही सोलण्याची. तर आजचा मेनू होता शेवग्याच्या शेंगा, शेंगदाण्याचं कूट टाकून, निस्त्याची चटणी आणि साधी खिचडी मुगाची डाळ टाकून. तर कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ मला नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Bye friends.